जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याला आता पेमेंटचे ऑप्शन हे आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पी एम कुसुम सोलर योजनेअंतर्गत जे फॉर्म भरले होते त्यांनासुद्धा आता बऱ्याच शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. ज्या शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन आलेले नाहीत अशा शेतकऱ्यांनी एकदा तुम्ही आपला जो लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून आहे तो एकदा चेक करा. खूप साऱ्या शेतकऱ्याला क्यूर येत आहेत. जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत ते डॉक्युमेंट जे अपलोड केलेले आहेत ते जर व्यवस्थित जर अपलोड झालेलं असेल तर त्या शेतकऱ्याला क्युरीमध्ये तुमचे फॉर्म जाता येतं. आणि काही शेतकऱ्याला मॅसेज येतात क्युरीचे, परंतु काही शेतकऱ्याला क्युरीचे मॅसेज हे येत नाहीत. जेणेकरून तुम्ही आपला जो M K I D password टाकून एकदा लॉग इन करून बघा. तुम्हाला क्युरी असेल तर तात्काळ ती क्युरी काढून घ्या आणि नंतर पुढचा जो टप्पा येणार आहे त्या टप्प्यामध्ये तुम्हाला सोलर पेमेंटसाठी हे ऑप्शन येणार आहेत. आता सध्या खूप साऱ्या शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन हे आलेले आहेत आणि पेमेंटचे ऑप्शन करत असताना खूप साऱ्या त्याला त्याच्यामध्ये अडचणी येत आहेत. आपण जर सेल्फ सर्वे जर करायला गेला तर कोणची काळजी घ्यायची आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. पेमेंट सेल्फ सर्वे करण्यासाठी जर गेला तर तुम्ही तर खूप साऱ्या तुम्हाला समस्या तिथं तोंड द्यावं लागत असतं, कारण ते ॲप हे चालत नाही. आणि व्यवस्थित सर्वे होण्यासाठी काय काळजी घ्यायची ते तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सेल्फ सर्वे करायला जर गेला तर ज्या पॉईंटला तुम्हाला आपल्या जो सौर पंप आहे तो फिट करायचा आहे त्या पॉईंटवर जाऊन तुम्ही सेल्फ सर्वे केला पाहिजे, कारण ते लोकेशन तिथं तुम्हाला <clears throat> exact location तिथं आलं पाहिजे, नंतर मॅच झालं पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्ही जर सेल्फ सर्वे जर तुमचा जर अपलोड जर झाला तर तुम्हाला मेक पेमेंटचं ऑप्शन येणार आहे. हे पेमेंट करत असताना शेतकरी मित्रांनो एक महत्त्वाची काळजी घ्या. तुम्ही पेमेंट करत असताना दोन मोबाईल तुम्ही सोबत ठेवा. एक जो मोबाईल आहे तो स सर्वेसाठी एक ठेवा आणि एक पेमेंटसाठी ठेवा, कारण एकाच मोबाईलवरून जर तुम्ही सर्वे आणि पेमेंट करायला गेला तर तुम्हाला जो चोवीस तासासाठी तुमचं पेमेंटसुद्धा काय होणार आहे, पुढं ढकलण्यात जाणार आहे. व्यवस्थित जर पेमेंट जर नाही झालं तर तुम्हाला चोवीस तास हे पुढं तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे आणि चोवीस तास पुढं गेल्यानंतर तुम्हाला जी कंपनी हवी आहे ती कंपनी तुम्हाला भेटणार नाही, कारण तो त्या कंपनीचा कोटा हा संप संपून जाण्याचीसुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही पेमेंट करत असताना एक काळजी घेतली पाहिजे की जो पेमेंट करण्यासाठी दोन तुम्ही मोबाईल हे ठेवले पाहिजेत. एका मोबाईलमध्ये तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत आणि एका मोबाईलमधून तुम्हाला सर्वे करायचा आहे, जेणेकरून तुमचा सर्वे हा व्यवस्थितरित्या हे पार पाडला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर सेल्फ सर्वे कसा करायचा हे जर माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी एक बनवला आहे. आपल्या चॅनलवर व्हिजिट देऊन तुम्ही सेल्फ सर्वे कसा करायचा आहे तो व्हिडिओ पाहून सेल्फ सर्वे करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.